नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड आहे. विरळ स्वरूपात विदर्भांमध्ये पाऊस होतोय, कोकण किनारपट्टीला पाऊस होतोय. आता हवामानात बदल होऊ लागला आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्याची तीव्रता आज वाढली असून केरळ, तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटकच्या काही भागात पाऊस वाढला आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातही नवीन सिस्टमसाठी अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे एकूणच आता वातावरण बदलेल आणि पुन्हा हा महाराष्ट्रातील पावसाचा खंड कमजोर होईल असा अंदाज आहे. हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आता हवामानात दुसरा बदल म्हणजे अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं असून त्याचा दक्षिण भारतावर परिणाम होऊ लागला आहे. आता सध्या केरळ, तामिळनाडूचा उत्तर भाग, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाचं वातावरण वाढलं आहे. त्याचबरोबर ओरिसामध्येही पावसाचं वातावरण वाढलं आहे. याबरोबरच बंगालच्या उपसागरातही लवकरच नवीन सिस्टम विकसित होण्याचा अंदाज देखील पोषक बनतो आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या केवळ विदर्भात ढगाळ परिस्थिती आहे. अमरावतीच्या उत्तरेला पावसाचं अनुकूल वातावरण आहे. इतरत्र कुठल्याही प्रकारचं फारसं पावसाळी वातावरण नाही. जी एफ एस मॉडेल आज ठाणे, पालघरमध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबईमध्ये थोडा पाऊस होऊ शकतो. पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही स्थानिक वातावरण होऊ शकतं, परंतु पावसाचा जोर सध्या महाराष्ट्रात कमीच आहे. उद्या देखील केवळ विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता आहे. चौदा तारखेलाही केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्रात इतरत्र स्थानिक वातावरण होऊ शकतं, परंतु सध्या तरी या मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही. पंधरा तारखेला हवामानात बदल होतोय. दक्षिण भारतामध्ये पावसाचे वातावरण वाढतंय. केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, तेलंगणापर्यंत ह्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होतोय. शिवाय पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीची एकत्रित ट्रफलाईन बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही तयार होण्याची शक्यता आहे. ही ट्रफलाईन अधिक प्रभावी होण्याचा अंदाज सोळा तारखेला आहे. त्या दरम्यान आपण बघतो की विदर्भाच्या, उत्तर महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या उत्तरेकडून पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज सोळा तारखेला आहे. सतरा तारखेला दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण हे वाढू लागेल. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण अरबी समुद्रात नवीन पावसाच्या सिस्टम्स विकसित होतील. त्याच्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाला अनुकूल वातावरण तयार होईल. अठरा तारखेपासूनच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या काही भागात, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. या मॉडेलचा एकोणीस तारखेच्या पावसाचा अंदाजही कायम आहे. अरबी समुद्रातील वादळी सिस्टमचा अंदाजही कायम आहे. अरबी समुद्रातील वादळी सिस्टम उत्तरेला सरकण्याचा अंदाज देखील या मॉडेलचा कायम आहे. पूर्व भारतातील पाऊस आणि दक्षिण भारतातील पाऊस यांचे ट्रफलाईन महाराष्ट्राहून विकसित होण्याचा अंदाज अठरा, एकोणीस, वीस असा आहे. एकवीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सुद्धा एक वादळी परिस्थिती निर्माण होते आहे आणि केरळच्या दरम्यानही एक वादळी परिस्थिती निर्माण होते आहे. या दोन वादळ सिस्टममुळे महाराष्ट्रात पाऊस पुढे सातत्याने वाढत जाणार आहे. आज बारा तारखेला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं विरळ पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. तीच परिस्थिती तेरा तारखेला असेल. थोडं दक्षिण भारतातील पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज मात्र तेरा तारखेपासून आहे. चौदा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं विरळ पावसाचं वातावरण आहे. पूर्व भारतात, उत्तर भारतात पाऊस वाढणार आहे. दक्षिण भारतातही पाऊस वाढू लागला आहे. बंगालच्या उपसागरातही पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. पंधरा तारखेला आपण बघतो तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू असं पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्याचा विदर्भात परिणाम व्हायला सुरुवात होईल आणि खंडाचा जो प्रभाव महाराष्ट्रात तयार झाला आहे तो कमजोर होऊ लागेल. सोळा तारखेला आपण बघतो सर्वत्र ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा सुरू होईल. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला नव्याने सिस्टम विकसित होईल. महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसास अनुकूल वातावरण सतरा तारखेपासून सुरू होऊ शकतं. दक्षिणेकडील पावसाचा प्रभाव अठरा तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष सुरू होईल. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे.
वीस तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. जवळपास केरळपासून तर मुंबईपर्यंत किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण वीस तारखेला निर्माण होऊ शकतं. महाराष्ट्रातील जोरदार पावसाचं वातावरण हे तेवीस तारखेपासून सुरू होईल. चोवीस तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस असेल. संपूर्ण महाराष्ट्र पावसाने पंचवीस तारखेला व्यापला जाईल. सव्वीस तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस असणार आहे. महाराष्ट्रात मोठे पाऊस तेवीस तारखेपासून पुढे सुरू होतील. बंगालच्या उपसागरातून अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे यामध्ये पुढे भविष्यात वाढ होत जाईल. हे ई सी एम डब्ल्यूचं ए I F S model आहे. हवामानात कसा बदल होत जातो ते आपण थोडक्यात बघणार आहोत. प जवळपास पंधरा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही. आपण बघतो सोळा तारखेला एक ट्रफ लाईन तयार होते. एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रातून पुढे सरकण्याची शक्यता आहे. याची गती किती आहे यावर हे डिप्रेशन तयार होईल की चक्रीवादळ हे बघावं लागणार आहे. त्याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये होताना जाणवणार आहे, कारण लवकरच बंगालच्या उपसागरात हे नवीन सिस्टम विकसित होईल आणि त्यामुळे ही सिस्टम मुंबईकडे खेचली जाईल. आपण बघतो या छायाचित्रामध्ये. त्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने ती सरकल्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत. साधारण तेवीस तारखेपासून हे पाऊस सुरू होतील, तर जवळपास पुढे ते सातत्याने वाढत जातील. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, संपूर्ण कोकण आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पर्जन्यछायेच्या प्रदेशात देखील मोठा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भात पाऊस सुरुवातीला कमी राहील, परंतु आपण बघतो नवीन कमी दाब हा बंगालच्या उपसागरात देखील विकसित होणार आहे. साधारण हे पंचवीस सव्वीसच्या दरम्यानचं वातावरण आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात आता ऑगस्टचा उत्तरार्ध हा मोठ्या पावसांचा असणार आहे. अजून सप्टेंबर महिना आहे, ऑगस्टचे पहिले दोन आठवडे आहेत, त्यामुळे भरपूर पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. महाराष्ट्रात हवेचा दाब ससा जवळपास एक हजार सहा ते एक हजार आठ हेक्टोपास्कल आहे. त्यामुळे सध्या तरी पावसाचा जोर महाराष्ट्रात कमीच राहणार आहे. साधारण सतरा अठरा तारखेनंतर वातावरणात मोठा बदल होईल आणि त्यामध्ये आता सुरुवातीला तरी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण जवळपास सतरा, अठरा, एकोणीस, वीस असं सुरू होईल. दरम्यान कोकण किनारपट्टीला किंवा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भागात, पश्चिमी विदर्भात देखील पाऊस कमी असेल सुरुवातीला. या ठिकाणी पावसाचं प्रमाण वीस तारखेनंतर वाढायला सुरुवात होईल. आपण एक धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत. आत्ता सध्या केवळ नाशिक, पश्चिम, नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. फारसं महाराष्ट्रामध्ये सध्या तरी पावसाळी वातावरण नाही. तेरा तारखेला थोडं पूर्व विदर्भात वातावरण राहू शकतं, मात्र चौदा तारखेला वातावरणात बदल होईल. पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह सुरू होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल असा आजचा ताजा अंदाज आहे या मॉडेलचा. जवळपास बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा पूर्व भाग, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या सर्व भागात पावसाळी वातावरण असणार आहे. या पावसाचा प्रभाव कोकण किनारपट्टीपेक्षा अंतर्गत भागात वाढतोय, याचा अर्थ वातावरण बदलतंय. सोळा तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण असून स्थानिक पावसाळी वातावरण देखील वाढणार आहे. आपण बघतो सोलापूर, लातूर भागामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण वाढणार आहे. सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाळी वातावरण सोळा तारखेलाच वाढणार आहे. सतरा तारखेला मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सतरा तारखेला आपल्याला नांदेड, हिंगोली, यवतमाळ, लातूर पूर्व, सोलापूर पूर्व भागात होताना दिसणार आहे. दक्षिण भारतातील पावसाचा प्रभाव हा मुख्यत्वे करून अठरा तारखेपासून वाढेल. म्हणजे आपण बघतो सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात अठरा तारखेपासून होईल. प्रत्यक्षात हे वातावरण तयार होईपर्यंत वातावरणात अजून काही बदल होतील, त्यामुळे आपण दररोजचा अंदाज बघणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.